मी तूर डाळ शिजवून घेतलेली आहे. खूप पौष्टिक असा पदार्थ आहे. काही खायची इच्छा नसेल तर तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तुरीची डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, लसूण, टमाटर आणि धनिया. बाकी साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगणार. आता आपण गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सोपी आहे बनवायला आणि खायला पण छान वाटतं. तुम्ही पण बनवून बघा. ओवा घेतलेला आहे, याला थोडा क्रश करायचं म्हणजे छान जे आपण बनवणार आहे. मी याला थेटरी म्हणत असते, तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा. कोणी याला kolkuta म्हणत असतं. ओवा टाकलेला आहे. आता मी चवीनुसार मीठ टाकायचं. मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ज्याप्रमाणे तुम्ही कणिक घेणार, गव्हाचं पीठ घेणार, त्याचप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ टाकलेलं आहे. थोडंच तिखट टाकूया. तिखट नाही टाकले तरी चालेल, तिखटचे प्रमाण नाही टाकले तरी चालेल. मीठ चवीनुसार टाकायचं. पौष्टिक पदार्थ आहे, संपूर्ण बघा. थोडं जिरं टाकूया. आणि छान आपण कणिक मळत असतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं. कणिकचं पीठ भिजवत असतो त्याप्रमाणे आपण पीठ भिजवून घेऊया. मीठ टाकलेलं आहे, गव्हाचं पीठ आणि ओवा आणि जिरं खूप छान लागतं. आणि मी डाळ घेणार आहे. इथे मी एक तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. तुम्ही ही डिश बनवणार तर आधी तुरीची डाळ कुकरमध्ये शिजवून घ्यायची. आपण कणिक मळत असतो त्याप्रमाणे गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. आपण मीठ टाकलेलं आहे, ओवा आणि जिरं. बघा याप्रमाणे थोडं गिलसर झालेलं आहे. मी थोडं कणिक घेत आहे, गव्हाचं पीठ घेत आहे. पौष्टिक पदार्थ आहे हा. हा डिश तुम्ही पण बनवून बघा. थोडं गिलसर झालेलं आहे तर आपण पुन्हा पीठ घेऊन घ्यायचं आणि आपण चपाती करण्याकरिता जे पीठ मळत असतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं.
कारण आपल्याला जे बनवत आहे आपण त्याची पण चपातीच बनवायची आहे. आणि तुरीची डाळ शिजवायची कुकरमध्ये. मी आधी शिजवून घेतलेली आहे कारण मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवत आहे. तर कुकरमध्ये मी तुरीची डाळ आधीच शिजवून घेतलेली आहे. उन्हाळा आहे आणि पौष्टिक पदार्थ आहे हा, तुम्ही पण बनवून बघाल. छान अशी कणिक मळून घेतलेली आहे मी. आपण चपाती करण्याकरिता मळत असतो त्याप्रमाणे. बघा, मोठी फॅमिली असेल तर कणिकचं पीठ जास्त घेतलं तरी चालेल. मी खूप कमी व्यक्तीसाठी बनवत आहे म्हणून मी इथे कणिकचं पीठ कमी घेतलेलं आहे. बघा, याप्रमाणे आपण कणिक मळत असतो त्याप्रमाणे मी कणिकचं पीठ मळून घेतलेलं आहे. मी हँडवॉश करून येत आहे. सॉरी. बघा, कणिकचं पीठ मळलेलं आहे. आता आपण कणिकचं पीठ मळून बाजूला ठेवूया, कारण जे आपण चपाती बनवणार आहे ती छान बनणार. थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया कणिकचं पीठ. आता आपण इथे घेतलेलं आहे तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, कोथिंबीर, टोमॅटो आणि लसूण. लसूण बारीक याच्यामध्ये कापून घेऊया. पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण बनवून बघा. बारीक बारीक कापून घ्यायची लसूण. बघा, याप्रमाणे 5-6 लसूण घेतलेले आहे कळ्या आणि टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो मी अर्धाच टाकत आहे. बारीक कापायचा टोमॅटो, बारीक बारीक मध्ये कापायचा. बघा, याप्रमाणे मी बारीक कापून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. आता आपण गॅस सुरू करूया. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकूया.
कढईमध्ये पाणी वगैरे असेल ते पुसून टाकायचं, कारण आपल्याला तेल टाकायचं आहे. कढई ठेवलेली आहे, मी आता कढईमध्ये तेल टाकत आहे. तुरीची डाळ जी आहे त्याला आपण आता तडका देणार आहे. आता मी गॅस सुरू करून घेत आहे. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की आपण जिरं सोडूया तेलामध्ये. तेल होत आहे. आपण कणिक भिजवून घेतलेली आहे. कणिक मुरण्याकरिता म्हणजे थोडा वेळ बाजूला ठेवलेली आहे, म्हणजे जे आपण चपाती लाटणार आहे चपाती छान होणार. बघा तेल झालेलं आहे. आता मी जिरं सोडत आहे. एक चम्मच जिरं सोडत आहे. तेल थोडं व्हायचं होतं, ठीक आहे, होऊन जाणार. जिरं वरती येत आहे. जिरं झाले की आपण लसूण जो बारीक याच्यामध्ये कापून घेतलेला आहे तो टाकूया. या प्रकारे लसूण बारीक बारीक याच्यामध्ये कापून घ्यायचा. जिरं होत आहे. जिरं झालं की लसूण टाकूया. पौष्टिक पदार्थ आहे आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, खायला छान वाटतं. लसूण छान ब्राऊन, गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत होऊ द्यायचा. आपण जे डिश बनवत आहे त्याला छान लसूणची चव येतं, खायला छान लागतं. थोडा आपण अर्धा टमाटर कापून घेतलेला होता, टमाटर टाकूया. टमाटर सोडून घेत आहे आणि मिक्स करायचं.
आता आपण याच्यामध्ये तिखट टाकूया. तिखटचे प्रमाण कमी जास्त करू शकता. माझ्या बाळाला आवडतं म्हणून मी कमी टाकत आहे. थोडं तिखट टाकलेलं आहे, थोडं धनिया पावडर, थोडी हळद. तुम्ही कुकरमध्ये तुरीचं वरण डाळ शिजवणार तेव्हा टाकणार हळद, तर आता टाकली नाही तरी चालेल. आणि छान असं तिखट वगैरे जे मसाला टाकला आहे तो होऊ द्यायचा. टमाटर छान शिजू द्यायचा. टोमॅटो होत आहे, मसाला टाकलेला आहे तो छान शिजत आहे. मसाला झालेला आहे. मी याच्यामध्ये जे आपण तुरीची डाळ होती ते शिजवून घेतली होती. मी शिजवताना हळद नव्हती टाकली. आता मी फोडणी झालेली आहे. आता मी वरण जे आहे तुरीच्या डाळीचं कुकरमध्ये शिजवलेलं तर ते टाकत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं तेल सुटतपर्यंत होऊ द्यायचं फोडणीमध्ये. तुम्ही शिजवताना हळद टाकत असणार तर नंतर हळद नाही टाकली तरी चालेल. तेल सुटतपर्यंत होऊ द्यायचं. नंतर आपण याच्यामध्ये पाणी सोडूया. आधी तेल सुटू द्यायचं, नंतरच पाणी सोडायचं. वरण शिजत आहे तेव्हापर्यंत आपण वरणमध्ये टाकण्याकरिता जी कणिक मळून घेतलेली आहे त्याची आपण चपाती बनवूया. मी इथे एक कापड ठेवलेलं आहे कारण फ्लोअर खराब होणार नाही आणि आपली सहज चपाती छान बनणार. बघा, आपण कणिक मळून घेतलेली होती. थोडंच बाजूला गव्हाचं पीठ घ्यायचं आणि आपण चपाती मळत असतो त्याप्रमाणे मळायचं.
बघा छान असं वरण शिजत आहे, वरती तेल आलेलं आहे. आता आपण पाणी टाकून घेऊया आणि मिक्स करायचं. वरणला उकळी येत असतं तेव्हापर्यंत आपण चपाती बनवून घेऊया. थोडं पाणी जास्तच टाकायचं, कारण जेव्हा आपण चपाती बनविणार आहे तर ती चपाती आपल्याला याच्यामध्ये सोडायची आहे आणि ती चपाती फोडणीमध्ये शिजायला पाहिजे, म्हणून मी जास्त पाणी सोडत आहे. बघा याप्रमाणे. आता आपण चपाती लाटून घेऊया. चपाती बनवत असतो त्याप्रमाणे गोळा केलेला आहे आणि सेम चपाती लाटत असतो त्याचप्रमाणे चपाती लाटायची आहे. इथे तुम्ही तेल तूप घेऊन पण लाटू शकता. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते घेऊन लाटत आहे. आणि तुम्हाला कोणता आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. याप्रमाणे लाटून घ्यायची. बघा चपाती लाटलेली आहे. आता आपण याला आकार देऊया. कोणता पण आकार देऊ शकता. मी इथे स्क्वेअरमध्ये आकार देत आहे. आधी बनवून ठेवून द्यायचा, नंतरच आपण जी फोडणी दिली आहे वरणची त्याच्यामध्ये सोडायचं. छोटा मोठा आकार तुम्ही देऊ शकता. मी इथे छोटा आकार देत आहे. बघा याप्रमाणे स्क्वेअर, गोल, राऊंड सगळं कोणता पण देऊ शकता. मी असं छोटा छोटा आकार देत आहे. बघा याप्रमाणे छोटं छोटं करून घ्यायचं. या प्रकारे जे कणिक आहे त्याचं पण मी करून घेत आहे. आणि बघा छान असं वरणला उकळी येत आहे. या प्रकारे उकळी येऊ द्यायची वरणला. आपण याच्यामध्ये ओवा, जिरं टाकलेलं आहे तर हे खायला छान वाटतं. जे आपण बनवून घेतलेलं आहे बारीक बारीक ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि या प्रकारे सगळं बनवून घ्यायचं आहे चपातीचे आणि नंतर मग वरणमध्ये सोडायचं आहे आपल्याला.
बघा, आता मी मोठी चपाती लाटून घेत आहे. याप्रमाणे चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटायचं. हा पदार्थ माझ्या दादाला खूप आवडतो आणि माझ्या घरी बनत असतं. आणि पौष्टिक आहे म्हणून अधिकच छान, म्हणून माझ्या घरी बनवत असतं हा पदार्थ. खाण्यासाठी पण छान आहे. आपल्याला काय असतं, जे चटपट लागतं तेच आपण खात असतो. काही डिश असे आहे जे पौष्टिक असतात आणि ते आपण खायला पाहिजे. बघा, आता मी थोडा मोठा आकार दिलेला आहे. बघा, या प्रकारे मोठा लहान आकार तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो देऊ शकता. छान असं मी सगळे चपातीचं बनवून घेतलेलं आहे. वरण बघा, वरणला उकळी आलेली आहे. आता मोठा गॅस करत आहे. आधी पण केलेला होता, एक उकळी आलेली, नंतर मी छोटा गॅस केला होता. आता बघा, या प्रकारे मी चपातीचे बारीक याच्यामध्ये करून घेतलेला आहे. आता आपण तेलामध्ये सोडूया, वरणमध्ये सोडूया आणि छान शिजू द्यायची. म्हणून मी म्हटले होते तुम्हाला की पाणी जास्त टाकायचं. पौष्टिक पदार्थ आहे, तुम्ही पण बनवून बघा. या प्रकारे पण तुम्ही करू शकता. आणि मी हिंग नाही टाकत आहे, तुम्ही हिंग टाकलं तरी चालेल. आणि चिंचेचं पाणी पण, हिंग चिंचेचं पाणी मी टाकत नाही आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर सहज टाकू शकता. बघा, छान असं आता शिजणार. थोडं वरती आली, जे आपण चपाती बनवून घेतलेली होती, चपाती वरती आली की आपण चम्मचनी मिक्स करायचं. वरती येऊ द्यायचं आधी, नंतरच मिक्स करायचं.
आणि चपाती शिजू द्यायची. बघा छान असं वरती येत आहे, म्हणजे आपण पातळ चपातीसारखं लाटलेलं होतं तर सहज आपले जी चपाती आहे ती छान शिजून येणार, म्हणून चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटायचं. चिंचेचं पाणी आणि हिंग तुम्ही टाकू शकता. मी खाली कापड घेतलेला होता म्हणून बघा फ्लोअर पण खराब झालेलं नाही आहे. बघा छान असं शिजत आहे. वरती आले की थोडं मिक्स करायचं, म्हणजे जे आपण चपाती बनवून घेतलेली आहे ते शिजणार. आणि मोठा गॅस ठेवायचा. एक दोन उकळी आले की चपाती शिजली का बघूया. मिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता तुम्ही. शिजत आहे. आता मी याच्यामध्ये थोडा गूळ टाकत आहे, छान लागतं. बघा थोडाच गूळ टाकत आहे, गुळाने काय होतं छान चव येतं. चिंचेचं पाणी पण टाकू शकता तुम्ही आणि हिंग पण, पण मी नाही टाकत आहे, ठीक आहे. गूळ टाकत आहे, गुळाने छान चव येतं. आणि मिक्स करून घ्यायचं. बघा पाणी जास्तीचे सोडलेले होते आणि आता चपाती शिजत आहे तर बघा पाणी कमी झालेलं आहे. आता आपण चपाती शिजली का बघूया. बनवायला सोपी आहे आणि खायला पण पौष्टिक आहे. आपण चपाती शिजली का बघूया. एक चपाती छोटी घेत आहे आणि त्याला कट करून बघायचं. पातळ लाटलेली असल्यामुळे चपाती शिजलेली आहे, तरी पण थोडे 1-2 मिनिट होऊ देते मी आणि नंतरच गॅस बंद करणार. बघा छान असा घट्ट येत आहे.
पुन्हा चेक करते आणि आपण आपली थेटरी बनून तयार आहे. आहे ना पौष्टिक पदार्थ खायला? बघा, कच्चपणा दिसत नाही आहे आणि पातळ लाटल्यामुळे शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करून देत आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडं तेल उडालेलं आहे. कोथिंबीर टाकायचं म्हणून मी थोडं कोथिंबीर कापून घेत आहे. बाजूला कोथिंबीर कापत आहे, नंतर मी एका डिशमध्ये काढून घेणार. मी विसरलेले होते की कोथिंबीर टाकायचं आहे. बारीक याच्यामध्ये कोथिंबीर कापून घ्यायचं. कोथिंबीर टाकल्याने डिशला छान चव येतं. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, छान असं बनलेली आहे. मी तेल कमीच टाकलेलं आहे. आणि कोथिंबीरनी सजवून घेऊया. कोथिंबीर टाकत आहे. बघा, छान असं थेटरी kolkuta बनून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. बघा, छान असं आम्ही थेटरी म्हणत असतो, तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा. छान अशी डिश, पौष्टिक डिश बनून तयार आहे. Bye bye. बघा, छान अशी डिश बनलेली आहे, पौष्टिक आणि बनवायला पण सोपी.
Bye bye.